विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवर इतर व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हा सर्वांना माहीत असेलच की आपण पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर सरळ सेवा भरती परीक्षांसाठी मराठी व्याकरणाची A to Z Marathi व्याकरण सिरीज आणली आहे, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आधीपासून चॅनलवर आहात आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये तर चॅनलला सबस्क्राईब करा, किंवा जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आता फार वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजच्या भागामध्ये आपण शब्दयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह संपूर्ण सराव करणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी शब्दाची अविकारी जात कोणती? या ठिकाणी थोडं रिव्हिजन आवश्यक आहे. या ठिकाणी पहा, शब्दाची विकारी जात म्हणजे काय आणि अविकारी जात म्हणजे काय. तर एखाद्या शब्दाच्या रूपामध्ये लिंग, वचन किंवा विभक्ती यामुळे बदल होतो, त्याला काय म्हणायचं? विकार होतो असं म्हणायचं. आणि त्या शब्दाला काय म्हणणार आपण मग? विकारी शब्द. म्हणजेच काय, ज्या शब्दाच्या रूपामध्ये बदल होतो तो विकारी शब्द आणि ज्याच्या रूपामध्ये बदल होत नाही तो अविकारी शब्द. मग या ठिकाणी पहा, शब्दांच्या विकारी जाती किती आहेत? चार. नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. तर अविकारी जाती किती आहेत? तर अविकारी जाती आहेत चार. शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? शब्दाची अविकारी जात कोणती? पर्याय चार, शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, इतर तीन कोणत्या? केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे, तर आजच्या पाठामध्ये आपण शब्दयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार पाहणार आहोत. दुसरा प्रश्न पहा, खाली, वर, साठी ही शब्दाला जोडून येतात म्हणून त्यांना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, खाली, वर, साठी हे काय आहेत? अविकारी शब्द आहेत आणि ते शब्दाला म्हणजेच नामाला जोडून येतात म्हणून त्यांना काय म्हणायचं? तर शब्दयोगी अव्यय असं म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय दोन, शब्दयोगी अव्यय. व्याख्या लक्षात ठेवायची आहे, नामाला जोडून येणाऱ्या आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असं म्हणायचं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते शब्द क्रियाविशेषण अव्यय व शब्दयोगी अव्यय म्हणून काम करतात? आता या ठिकाणी पहा, काही शब्द असे आहेत जे जर स्वतंत्रपणे आले तर ते क्रियाविशेषण अव्यय म्हणून काम करतात, परंतु जर ते नामाला जोडून आले तर ते शब्दयोगी अव्यय म्हणून काम करतात. म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा वर, ठीक आहे, आपण म्हटलं की वर गेला, या ठिकाणी काय झालं? हे क्रियाविशेषण झालं. मागे क्रियाविशेषण, पूर्वी क्रियाविशेषण. ठीक आहे, परंतु जर झाडावर म्हटलं तर या ठिकाणी वर हे काय झाड या नामाला जोडलेले शब्दयोगी अव्यय. त्याचबरोबर घरामागे असं म्हटलं तर काय होणार आहे तर मागे हे घर या नामाला जोडलं गेलेलं शब्दयोगी अव्यय. त्याचबरोबर त्याच्या पूर्वी यामध्ये पूर्वी हे काय होतं तर त्याच्या या सर्वनामाला जोडलं गेलेलं शब्दयोगी अव्यय. म्हणजे या ठिकाणी वर, मागे, पूर्वी यासारखे काही शब्द आहेत जे नेहमी जर स्वतंत्र आले तर क्रियाविशेषण अव्यय आणि जर एखाद्या नामासोबत जोडून आले तर शब्दयोगी अव्ययाचं काम करतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरीलपैकी सर्व. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पहा पतंग वर गेला, वर हे काय दाखवतंय पतंग जाण्याची दिशा दाखवतंय, म्हणजे काय हे आहे स्थलदर्शक क्रियाविशेषण. ठीक आहे. पतंग खाली पडला हे देखील काय स्थलदर्शक क्रियाविशेषण आहे. ठीक आहे. परंतु पतंग झाडावर अडकला, झाड या नामाला वर हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय पर्याय एक मध्ये शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, शब्दयोगी अव्यय सामान्यतः डॅश डॅशला जोडून येतात. या ठिकाणी पहा शब्दयोगी अव्यय सामान्यतः नामाला जोडून येतात, म्हणजे पर्याय एक नाम हे आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पाहायचं काय तर शब्दयोगी अव्यय ही नेहमी नाम किंवा सर्वनाम यांना जोडून येतात, त्यासोबतच ती काही वेळा क्रियापद आणि क्रियाविशेषण यांना देखील जोडून येऊ शकतात. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी क्रियापदाला जोडून आलेले शब्दयोगी अव्यय निवडा. या ठिकाणी पहा झाडावर, झाड हे नाम आहे म्हणजे या ठिकाणी नामाला जोडून आलेलं शब्दयोगी अव्यय आहे. घरासमोर, समोर हे शब्दयोगी अव्यय घर या नामाला जोडलं गेलेलं आहे. आणि शाळेजवळ, जवळ हे शब्दयोगी अव्यय शाळा या नामाला जोडलं गेलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी ही तिन्ही काय आहेत तर नामाला जोडून आलेले शब्दयोगी अव्यय आहेत. परंतु बसल्यावर मध्ये काय बसला या क्रियापदाला जोडून आलेलं वर हे शब्दयोगी अव्यय आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय चार मध्ये क्रियापदाला जोडून आलेलं शब्दयोगी अव्यय आलेलं आहे. ठीक आहे. पर्याय चार आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, क्रियाविशेषणाला जोडून आलेले शब्दयोगी अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा येतो या क्रियापदाला पर्यंत हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे हे काय क्रियापदाला जोडून आलेलं आहे. जाण्यापेक्षा मध्ये जातो किंवा जाणे या क्रियापदाला जोडून आलेलं पेक्षा हे शब्दयोगी अव्यय आहे. ठीक आहे. त्याचबरोबर कामासाठी काम या नामाला साठी हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. परंतु यंदा, यंदापेक्षामध्ये काय होतंय तर यंदा हे कालदर्शक क्रियाविशेषण आहे आणि त्याला पेक्षा हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी यंदापेक्षा या शब्दामध्ये क्रियाविशेषणाला शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक आठ, शब्दयोगी अव्ययाचे अर्थानुसार प्रकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, शब्दयोगी अव्ययाचे अर्थानुसार सोळा ते अठरा उपप्रकार पडतात. कोणते कोणते? तर कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक, हेतुवाचक, व्यतिरेकवाचक, तुलनावाचक, योग्यतावाचक, कैवल्यवाचक, संग्रहवाचक, संबंधवाचक, साहचर्यवाचक, भागवाचक, विनिमयवाचक, दिक्वाचक, विरोधवाचक आणि परिमाणवाचक. तर हे सर्व शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. म्हणजे या ठिकाणी कालवाचक, स्थलवाचक, करणवाचक हे देखील आहेत. म्हणून पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याची यादी हवी असेल तर काय करायचं आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, ते चॅनल जॉईन करायचं आहे. त्यावर आपण हा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच शब्दयोगी अव्ययांची यादी देणार आहोत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा, व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर एखादी गोष्ट सांगताना एखाद्या गोष्टीशिवाय किंवा वाचून वाक्य पूर्ण होत नाही तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय म्हणायचं. उदाहरणार्थ काय? शिवाय, वाचून, विना, खेरीज, व्यतिरिक्त, परता इत्यादी. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? शिवाय, खेरीज, वाचून, म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, शब्दयोगी अव्ययाची योग्य जोडी ओळखा. साहचर्यवाचक म्हणजे काय? सोबत असणारे, सवे, बरोबर. भागवाचक म्हणजे काय? तर ठराविक भागामधून एखादा भाग घेतला तर पैकी यासारखं भागवाचक शब्दयोगी अव्यय असतं. विनिमयवाचक म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीच्या बदल्यात दुसरी गोष्ट असेल तर विनिमयवाचक म्हणजे ऐवजी विनिमयवाचक. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी सर्व जोड्या आहेत त्या शब्दयोगी अव्ययांच्या योग्य आहेत, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे, वरील सर्व. पुढे पहा प्रश्न क्रमांक दहा, विरोधवाचक शब्दयोगी अव्यय नसणारा पर्याय निवडा. या ठिकाणी पहा, विरोधवाचक शब्दयोगी अव्यय कधी असतं? तर नामाला जोडून येणारा शब्द एखाद्या गोष्टीमध्ये नकारात्मकता दाखवतो तेव्हा त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं? विरोधवाचक शब्दयोगी अव्यय. जसं की विन, उलटे, विरुद्ध हे काय आहेत? विरोधवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. तर पोटी हे काय आहे? तर भागवाचक शब्दयोगी अव्यय आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, पोटी हा विरोधवाचक शब्दयोगी अव्यय नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय असणारा पर्याय निवडा. योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय कोणते आहेत? तर समान, सारखा, सयान, प्रमाणे, सम, योग्य ही काय आहेत? योग्यतावाचक आहेत. म्हणजे या ठिकाणी सारखा, जोगा, प्रमाणे ही सर्व काय आहेत? शब्दयोग योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय आहेत. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी दिक्वाचक शब्दयोगी अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा, दिक्वाचक शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? तर प्रति, कडे, लागी, प्रत हे काय आहेत? दिक्वाचक आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत, कडे, लागी आणि प्रति ही काय दिक्वाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे पर्याय चार सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, नामापासून बनलेल्या शब्दयोगी अव्ययांना डॅश डॅश शब्दयोगी अव्यय म्हणतात. आता आपण काय पाहिलं होतं, जेव्हा एखादा शब्द तयार होताना तो इतर शब्दांपासून तयार होतो, म्हणजेच नाम, सर्वनाम, विशेषण यांच्यापासून तयार होतो, तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? साधित शब्द. जर नामापासून तयार झाला तर नामसाधित, धातूपासून तयार झाला तर धातू साधित आणि सर्वनामापासून तयार झाला तर सर्वनाम साधित. मग या ठिकाणी जर शब्दयोगी अव्यय नामापासून बनलं तर त्याला काय म्हणणार? नामसाधित शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, पर्याय एक. आणि जर सर्वनामापासून बनलं तर सर्वनाम साधित. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पंधरा, संस्कृत शब्दसाधित शब्दयोगी अव्यय कोणती? या ठिकाणी पहा, पर्यंत, समक्ष, समीप आणि परोक्ष हे काय आहेत? संस्कृतमधील संस्कृत शब्दसाधित शब्दयोगी अव्यय आहेत. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय चार वरील सर्व. काय लक्षात ठेवायचं? संस्कृत शब्दसाधित शब्दयोगी अव्यय कोणती? पर्यंत, समक्ष, समीप आणि परोक्ष. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, शब्दयोगी अव्यय जोडले जाताना शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो, त्यालाच डॅश डॅश असं म्हणतात. आता या ठिकाणी पहा, एखाद्या नामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असतं तेव्हा त्याच्या रूपामध्ये काही बदल होतो, त्या बदलाला काय म्हणायचं? त्या शब्दाचं सामान्य रूप झालं असं म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय तीन, सामान्य रूप. उदाहरणार्थ काय, समजा शाळा हे नाम आहे, ठीक आहे, आणि या नामाला पर्यंत हे शब्दयोगी अव्यय जोडायचं आहे. मग काय होणार आहे? शाळापर्यंत असं होतं का? नाही होत. शाळाचं सामान्य रूप होतं शाळे आणि पुढे पर्यंत जोडलं जातं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी शाळे काय झालं तर शाळा या शब्दाचं सामान्य रूप झालं. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. आता या ठिकाणी पहा, शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? काय होतं शब्दामध्ये, जेव्हा त्याला शब्दयोगी अव्यय जोडलं जाणार असतं तेव्हा एखाद्या शब्दाचं काय होतं? सामान्य रूप होतं आणि मग त्याला शब्दयोगी अव्यय जोडलं जातं. परंतु काही वेळा काय होतं, शब्दाचं सामान्य रूप होत नाही आणि त्यामुळे त्यांना काय म्हणतात, तर त्या शब्दयोगी अव्ययांना म्हणतात शुद्ध शब्दयोगी अव्यय. उदाहरणार्थ देखील. आता काय म्हणतो आपण? त्यांचा मुलगा देखील. ठीक आहे, जर देखील जोडलं गेलं तर काय होणार आहे? मुलगाचं मुलग्या वगैरे होतं का? नाही होत. म्हणजे या ठिकाणी देखील हे शब्दयोगी अव्यय वापरल्यामुळे नामाच्या रूपामध्ये बदल होत नाही, म्हणून देखीलला काय म्हणतात? तर शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणतात. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर त्याचबरोबर आणखी शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? तर या ठिकाणी पहा, च, देखील, ना, पण, मात्र, सुद्धा आणि ही, ही सर्व काय आहेत? तर शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक अठरा, त्याच्याकडून हे काम होणार नाही या वाक्यातील शब्दयोगी अव्ययाचा विभक्ती प्रतिरूपक ओळखा. आता या ठिकाणी पहा, विभक्ती प्रतिरूपक म्हणजे काय? तर काही वेळा काय होतं, तर ज्या नामाला शब्दयोगी अव्यय जोडून आलेला आहे ते शब्दयोगी अव्यय काय करतं? तर विभक्तीचा कारकार्थ दाखवतं, म्हणून त्याला काय म्हणतात? विभक्ती प्रतिरूपक असं म्हणतात. म्हणजेच काय, विभक्तीचं कार्य करणाऱ्या शब्दयोगी अव्ययाला विभक्ती प्रतिरूपक म्हणतात. ठीक आहे, मग या ठिकाणी त्याच्याकडूनचा अर्थ काय असतो? तर त्याच्याने हे काम होणार नाही, म्हणजेच काय या ठिकाणी तृतीयेचा कारकार्थ आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं, त्याच्याकडून या शब्दामध्ये कडून हे काय आलेलं आहे, तृतीयेचं विभक्ती प्रतिरूपक आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे, याची देखील यादी आपल्याला Telegram चॅनलवर मिळेल. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणीस, द्वितीय विभक्तीची विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय निवडा. या ठिकाणी पहा, द्वितीयेची विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय कोणती आहेत? तर ती आहेत प्रत आणि लागी, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. कडून करवी तृतीयेचे आहेत, पासून पेक्षा पंचमीचे आहेत आणि संबंधी आणि विषयी हे काय षष्टीचे आहेत. पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, खालील विधाने वाचून योग्य विधाने निवडा. पहिले विधान पहा, शब्दयोगी अव्यय सामान्यतः नामांना जोडून येतात. बरोबर आहे. बघा या ठिकाणी शब्दयोगी अव्यय जास्तीत जास्त करून नामांना जोडून येतात, पहिले विधान बरोबर. तर दुसरं पहा, काही वेळा शब्दयोगी अव्यय आहेत ती क्रियापद आणि क्रियाविशेषण यांना देखील जोडून येतात, हे देखील बरोबर आहे. आणि शब्दयोगी अव्यय कार्यानुसार पाहिले तर स्वतंत्र असे शब्द नाहीत. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. का बरोबर आहे? कारण आपण पाहिलं की जर एखादं शब्दयोगी अव्यय जर नामाला जोडून आलं तरच ते शब्दयोगी अव्यय, परंतु स्वतंत्र आलं तर ते क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे या ठिकाणी स्वतंत्र नाही, स्वतंत्र असेल तर क्रियाविशेषण आणि स्वतंत्र नसेल तर शब्दयोगी अव्यय. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक एकवीस, पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. च ना ही फक्त ही शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत. बरोबर आहे मित्रांनो, च ना ही फक्त देखील, पण, मात्र, सुद्धा ही काय आहेत? शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत. पहिलं विधान बरोबर. ब पहा, ही शब्दयोगी अव्यय जोडताना मूळ शब्दाचे सामान्य रूप होत नाही. बरोबर आहे मित्रांनो. जेव्हा एखाद्या शब्दात शब्दाला शब्दयोगी अव्यय जोडलं जातं तेव्हा त्या शब्दाचं सामान्य रूप होतं, परंतु जेव्हा त्या शब्दाचं सामान्य रूप होत नाही तेव्हा त्या शब्दयोगी अव्ययांना काय म्हणायचं? तर त्यांना तेव्हा शुद्ध म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे हे विधान ब देखील बरोबर. आणि क पहा, या शुद्ध शब्दयोगी अव्ययांमुळे मागील शब्दाच्या अर्थास विशेष जोर येतो. मित्रांनो हे देखील बरोबर आहे. ठीक आहे, या ठिकाणी त्याचा देखील, याचा देखील, त्यानेच, यानेच यासारखी शब्दयोगी अव्यय जोडली गेल्यामुळे जो मागील शब्द आहे त्याच्यावर जोर येतो, म्हणजे हे देखील बरोबर. म्हणून या ठिकाणी वरीलपैकी सर्व विधाने बरोबर आहेत, योग्य आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक बावीस, चतुर्थी विभक्ती प्रत्ययाचे कार्य करणाऱ्या अव्ययांचा गट खाली दिलेल्या शब्दातून निवडा. आता या ठिकाणी पहा, चतुर्थी विभक्तीचे कार्य करणाऱ्या अव्ययांच्या गटाला आपण काय म्हणणार? चतुर्थी विभक्तीची प्रतिरूपक असं म्हणणार. मग या ठिकाणी पहा, आत, मध्ये, खाली, ठाई ही काय आहेत? सप्तमीची आहेत. प्रत, प्रति, करतासाठी चतुर्थीची आहेत. संबंधी विषयी षष्टीची आहेत. आणि पासून पेक्षा शिवाय पंचमी आणि कडून तृतीया. ठीक आहे, मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? चतुर्थीची, पर्याय दोन. पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, ऐवजी हे कशासाठी वापरतात? तर एखाद्या गोष्टीच्या बदल्यात दुसरी गोष्ट, म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा विनिमय करण्यासाठी दुसरी गोष्ट, म्हणून ऐवजी हे शब्दयोगी अव्यय वापरतात. म्हणून हे कोणत्या प्रकारचं आहे? विनिमय वाचक आहे, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. एका गोष्टीच्या बदल्यात दुसरी गोष्ट म्हणजे काय? विनिमय, म्हणून त्याला काय म्हणायचं? विनिमय वाचक. पुढे पहा प्रश्न क्रमांक चोवीस, या टोपी खाली दडलंय काय या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, टोपी या नामाला खाली हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे पर्याय चार शब्दयोगी अव्यय हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील शब्दयोगी अव्ययांच्या गटांपैकी विसंगत गट ओळखा. संग्रहवाचक सुद्धा, देखील, ही, पण, बरोबर. व्यतिरेकवाचक शिवाय, खेरीज, विना हे देखील बरोबर. दिक्वाचक प्रत, प्रति, कडे, लागी हे देखील बरोबर. परंतु भागवाचक कोणते आहेत? तर या ठिकाणी पहा, भागवाचक आहेत पैकी आणि पोटी. आणि भर हे काय आहे? तर भर हे परिमाणवाचक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन भागवाचक भर ही जोडी चुकलेली आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय तीन भागवाचक भर हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, भागवाचक कोणते कोणती? पैकी आणि पोटी, आणि भर कोणत्या प्रकारचा आहे? परिमाणवाचक. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक सव्वीस, पर्यंत विना समक्ष समीप ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? आता या ठिकाणी पहा पर्यंत विना समक्ष समीप ही काय आहेत? संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले आहेत, म्हणून यांना काय म्हणायचं? संस्कृत शब्द साधित शब्दयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. प्रश्न क्रमांक सत्तावीस, विभक्तीच्या अर्थाने काही शब्दयोगी अव्यय नामास लागतात, त्या रूपास टिंबटिंब म्हणतात. आता या ठिकाणी पहा काही वेळा शब्दयोगी अव्यय विभक्तीचं काम करतात किंवा विभक्तीच्या कारकार्थाचं काम करतात, तेव्हा त्यांना काय म्हणायचं? विभक्ती प्रतिरूपक शब्दयोगी अव्यय म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय एक विभक्ती प्रतिरूपक. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, त्यांच्या घरावर कौले आहेत या शब्दातील शब्दयोगी अव्यय ओळखा. आता या ठिकाणी पहा शब्दयोगी अव्यय कोणतं असतं? जे नामाला जोडून येतं ते काय? शब्दयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा घर या नामाला वर हे शब्दयोगी अव्यय आलेलं आहे, म्हणजे पर्याय तीन वर हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणतीस, पांथस्थ झाडाखाली विसावा घेत होता या वाक्यातील अधोरेखित शब्दातील अव्यय हे कोणत्या अव्ययाचे उदाहरण आहे? या ठिकाणी पहा झाड या शब्दाला खाली हे शब्दयोगी अव्यय जोडलं गेलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक शब्दयोगी अव्यय. पुन्हा एकदा शेवटी शब्दयोगी अव्ययाची व्याख्या पहा, नामाला जोडून येणारा अविकारी शब्द जो नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवतो त्याला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तीस, पुढील विधाने वाचून योग्य उत्तर लिहा. शब्दयोगी अव्यय हे नाम व सर्वनामांना लागतात. मित्रांनो बरोबर आहे, शब्दयोगी अव्यय हे नाम सर्वनाम यांना लागतं, तर काही वेळा ते क्रियापद आणि क्रियाविशेषण यांना देखील लागतं. ठीक आहे, दुसरं पहा शब्दयोगी अव्ययामुळे नामाचे किंवा सर्वनामाचे सामान्य रूप होत नाही. या ठिकाणी पहा शब्दयोगी अव्ययामुळे नामाचे किंवा सर्वनामाचे सामान्य रूप होते, म्हणजे हे विधान चुकलेलं आहे. परंतु याला अपवाद काय असतात? शुद्ध शब्दयोगी अव्यय. कारण यांना शुद्ध का म्हणतो आपण? कारण शुद्ध शब्दयोगी अव्यय जोडल्यामुळे नामाच्या रूपामध्ये बदल होत नाही किंवा त्या नामाचं सामान्य रूप होत नाही, म्हणून त्या शब्दयोगी अव्ययांना आपण काय म्हणतो? शुद्ध शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा क, शब्दयोगी अव्ययांच्या ठिकाणी क्रियाविशेषण किंवा विभक्ती प्रत्ययाचे गुण असतात. आता या ठिकाणी पहा काही वेळा शब्दयोगी अव्ययांच्या ठिकाणी क्रियाविशेषण आणि विभक्ती प्रत्ययाचे गुण असतात. म्हणजे हे विधान बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? फक्त अ आणि क ही दोन विधाने बरोबर आहेत आणि विधान ब चुकलेलं आहे. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे A to Z Marathi व्याकरण सिरीजमधील शब्दयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित समजली असतील आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.